नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CN study point या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वर्ग 10वी कुमार भारती मधील पहिली कविता जय जय हे भारत देशा. ही कविता लिहिलेली आहे मंगेश पाडगावकर यांनी. त्यांचा जन्म 1929 साली झाला आणि मृत्यू 2015ला झालेला आहे. प्रथितयश कवी आणि वृत्तबद्ध रचना, शब्दप्रभुत्व, गेयता ही मंगेश पाडगावकर यांच्या काव्याची वैशिष्ट्ये आहेत. त्यांनी धारा नृत्य, जिप्सी, छोरी, उत्सव, विदूषक, सलाम, गझल, भटके पक्षी, बोलगाणी हे कविता संग्रह लिहिलेले आहेत. त्याचप्रमाणे संत मीराबाई, संत कबीर आणि संत तुलसीदास यांच्या काव्याचे भावानुवाद, बोरकरांची कविता व संहिता ही महत्त्वपूर्ण संपादने, निंबोणीच्या झाडामागे हा ललित निबंध संग्रह, भोलानाथ बबलगम, चांदोमामा हे बालगीत संग्रह त्यांनी प्रसिद्ध केलेले आहेत. वात्रटिका हा संग्रह त्यांच्या वाङ्मयीन व्यक्तिमत्वाचा आणखी एक नवीन पैलू दाखवणारा आहे. जय जय हे भारत देशा या प्रस्तुत गीतामधून देशप्रेम आणि एकात्मता यांचा आविष्कार झालेला आपल्याला दिसून येतो. तर चला बघूया या गीतामध्ये काय सांगितलेलं आहे. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तर कवी मंगेश पाडगावकर या ठिकाणी म्हणत आहेत, हे माझ्या प्रिय भारत देशा, तुझा जय जयकार असो, तू नव्या जगाची आशा आहेस. तपोवनातून तुझ्या उजळली उपनिषदांची वाणी, मातीमधून तुझ्या जन्मल्या नररत्नांच्या खाणी. जय युग धैर्याच्या देशा, जय नवसूर्याच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तर कवी या ठिकाणी आपल्याला सांगत आहेत, तपोवनातून तुझ्या उजळली उपनिषदांची वाणी. तर तपोवन म्हणजे काय, तर तपस्वी लोकांचं वास्तव्य असणारं वन याला तपोवन असं म्हणतात. तर अशा त्या तपोवनामधून उपनिषदांची जी काही वाणी आहे, उपनिषदातील जे काही तत्वज्ञान आहे किंवा उपनिषदांची तत्वज्ञानातील जी भाषा आहे, तर ती भाषा उजळलेली आहे, प्रकाशमय झालेली आहे. म्हणजेच त्या ठिकाणाहून तपोवनातून ज्ञानाचा प्रसार, ज्ञानाचा प्रकाश त्या ठिकाणून तो बाहेर पडतोय. मातीमधून तुझ्या जन्मल्या नररत्नांच्या खाणी, तर तुझ्या मातृभूमीतून शूरवीर पुरुषांच्या खाणी ज्या आहेत त्या त्या जन्माला आल्या आहेत. जय युग धैर्याच्या देशा, जय नव सूर्याच्या देशा. तर कवी या ठिकाणी आपल्याला सांगत आहेत की युगानुयुगे तू जगाला धैर्याची शिकवण दिलेली आहे. युग धैर्याच्या देशा, जय नव सूर्याच्या देशा, आणि तू नवीन सूर्याचा तेजस्वी देश आहेस आणि तू नव्या जगाची आशा आहे. आणि म्हणून हे प्रिय भारत देशा, तुझा या ठिकाणी मी जय जयकार करत आहे. पुढे बघूया. बळापुढे वा छळापुढे नच इथे वाकल्या माना, अन्यायाला भरे कापरे बघुनी शूर अभिमाना. जय आत्मशक्तीच्या देशा, जय त्यागभक्तीच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तर कवी सांगत आहे की बळापुढे वा छळापुढे नच इथे वाकल्या माना, तर जुलूम असेल, जबरदस्ती असेल, या मारक शक्तीपुढे आणि छळ करणाऱ्या व्यवस्थेपुढे तू कधीही मान वाकू दिली नाही, तू कधीही मान झुकू दिली नाही. अन्यायाला भरे कापरे बघुनी शूर अभिमाना, आणि भारतीयांचा शूर अभिमान बघून, ह्या देशाचा शूर अभिमान बघून तर अन्यायाला सुद्धा कापरे भरलेला आहे. अन्यायाला सुद्धा काय आहे, भीतीचं कापरे भरलेलं आहे. अन्यायाला सुद्धा धडकी भरते. जय आत्मशक्तीच्या देशा, तर हे आत्मबळाच्या देशा, जय त्यागभक्तीच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तर आत्मबळ म्हणजे काय, तर स्वबळ किंवा मनाची स्वतंत्र शक्ती. जय आत्मशक्तीच्या देशा, जो आत्मनिर्भर आहे, ज्यामध्ये आत्मबळ आहे, आत्मशक्ती आहे, तर अशा देशा आणि त्यागभक्तीच्या देशा वेळोवेळी तू त्याग जो आहे, त्यागाचा आणि भक्तीचा जो काही महिमा आहे तो तू वेळोवेळी दाखवलेला आहे. म्हणून आत्मशक्तीच्या देशा, त्यागभक्तीच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तर अशा या भारताचा, प्रिय भारताचा मी जय जयकार करतो आणि तू नव्या जगाची आशा आहे, असा विचार कवी या कवितेतून आपल्याला मांडत आहे. श्रमातून पिकलेली शेते पहा डोलती धुंद, घामाच्या थेंबातून सांडे हृदयातील आनंद. जय हरित क्रांतीच्या देशा, जय विश्वशांतीच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा.
तर श्रमातून पिकलेली शेते पहा डोलती धुंद, तर घाम गाळून कष्ट करून पिकलेली जी शेते आहे ती आनंदाने बेहोश होऊन डुलत आहेत. आणि घामाच्या थेंबातून सांडे हृदयातील आनंद, तर शेतकरी वर्ग घामाच्या थेंबामधून हृदयातील आनंद जो आहे त्यांचा तो ओसंडत आहे. आणि तू हरित क्रांतीच्या देशा, सर्व जो देश आहे तर तो अन्नधान्य मध्ये स्वयंपूर्ण झालेला आहे. हरित क्रांतीच्या देशा आणि जय विश्वशांतीच्या देशा, तू विश्वामध्ये शांती नांदवणारा देश आहेस. तर महाराष्ट्रामध्ये हरित क्रांती झाली, भारतामध्ये सुद्धा हरित क्रांती झाली. तर भारताच्या हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर MS Swaminathan आणि महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक आणि जागतिक हरित क्रांतीचे नेते होते नॉर्मन बोरलॉग. तर वेगवेगळ्या वाणांमध्ये जी काही क्रांती झाली तर कवी या ठिकाणी त्याचा उल्लेख करतो. जय हरित क्रांतीच्या देशा, जय विश्वशांतीच्या देशा, तू विश्वामध्ये शांती नांदवणारा देश आहेस, तुझा विजय असो. तर भारताने ज्या दोन अण्वस्त्र चाचण्या घेतल्या तर त्या अण्वस्त्र चाचण्याचा उद्देश तर अणुचा वापर शांतीसाठी आम्ही करू आणि बुद्ध हसला असे सांकेतिक शब्द त्या अणुचाचणीचे होते. जय विश्वशांतीच्या देशा, तर तू विश्वामध्ये शांती नांदवणारा देश आहे, अशा या देशाची तू नव्या जगाची आशा असून आम्ही तुझा काय करतो, तुझा विजय असो, कारण तू नव्या जगाची आशा आहेस म्हणून तुझा आम्ही जय जयकार करत आहे. पहा झोपड्या कंगालाच्या थरारल्या भोवताली, अंधाराला जाळीत उठल्या झळकत लाख मशाली. जय लोकशक्तीच्या देशा, जय दलित मुक्तीच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. पहा झोपड्या कंगालाच्या थरारल्या भोवताली, तर दैन्य दारिद्र्याच्या घोर अन्यायाला त्या ठिकाणी झोपड्या ज्या आहेत तर गोरगरीब लोक झोपड्यामधून राहत आहेत आणि त्या थरारल्या भोवताली त्या झोपड्यामधून झोपड्या ज्या आहेत तर त्या शहारलेल्या दिसून येत आहेत आणि त्या झोपडीमधील प्रत्येक व्यक्ती अंधाराला जाळीत उठल्या झळकत लाख मशाली आणि त्या भुके कंगाल लोकांच्या झोपड्या ज्या आहेत त्या आनंदाने शहरत आहेत आणि त्यामधून दैन्य दारिद्र्याच्या घोर अन्यायाला जाळणाऱ्या ज्या मशाली आहेत त्या पेटून झळाळत आहेत. जय लोकशक्तीच्या देशा, जय दलित मुक्तीच्या देशा आणि जनतेची एकजूट असलेल्या हे लोकशक्तीच्या देशा तुझा विजय असो. सर्व शोषित पीडित जनांच्या मुक्तीचा तू देश आहेस, तू नव्या जगाची एकमेव आशा असून हे भारत देशा तुझा बुलंद जय जयकार असो. आणि म्हणून कवी म्हणतो की तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा.
तर अशा प्रकारे कवींनी ज्या आपल्या भावना आहेत तर त्या या कवितेमधून व्यक्त केलेल्या आपल्याला दिसून येतात. धन्यवाद मित्रांनो.